स्वामी भक्तांनी कुठल्याही नकारात्मक घटनेत अडकू नये म्हणून स्वामी सतत प्रेरणा देण्याचं काम करतात. ते प्रेरणा देण्याचं एक छोटंसं माध्यम म्हणजे हे swami sandesh आहे. चला तर मग पाहूया काय आहेत आज तुमच्यासाठी swami sandesh आणि स्वामींचे मार्गदर्शन. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही वरीलपैकी पहिला पर्याय निवडला असेल तर चला तर मग पाहूया त्यानुसार काय आहे तुमच्यासाठी swami sandesh. आज स्वामी प्रेरणा देत सांगत आहेत की बाळांनो, तुमची माझ्यावर अनन्य भक्ती आहे ना? माझ्यावर अटूट अभेद श्रद्धा आहे ना? मग घाबरू नका, मी तुमच्या पाठीशी आहे. तुमची प्रपंचाची नौका कितीही महाकाय संकटात फसलेली असू दे, मी तुम्हाला सहीसलामत बाहेर काढेन. विश्वास ठेवा. आपण जेव्हा जेव्हा स्वामींची प्रतिमा बघू तेव्हा हे सतत स्मरणात ठेवायचं आहे की स्वामी महाराज हे अनंत कोटी ब्रह्मांडाचे निर्माते आहे. आज आपलं समाजातील पद, प्रतिष्ठा, पैसा, ज्ञान इतर काही असू दे, हे सर्व स्वामींसमोर शून्य आहे. या गोष्टींना स्वामींच्या दरबारात काहीही महत्त्व नाही. त्याऐवजी स्वामींना फक्त भक्ती, श्रद्धा, शुद्ध आचरण होणं आहे. हे गैरसमज दृढ करायचे आहे. स्वामींना अनन्य भावाने शरण जात दर्शन घ्यायचं आहे. बघा, निश्चितच प्रत्येक कार्य सकारात्मकरित्या पुढे जाईल आणि तुमच्या आयुष्यात नवीन चमत्कार घडतील. माहीत आहे, काळ थोडा कठीण आहे, पण आपल्याला हेही विसरायचं नाही की स्वामीने आपल्याला काय सांगितलं आहे. स्वामी आपली माऊली आहेत. स्वामीने आपल्याला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे अभय वचन दिलं आहे. म्हणून जीवनात कितीही विपरीत परिस्थिती येऊ द्या, मन काहीही नकारात्मक बोलू द्या, त्याला स्पष्ट सांगा की अरे मना, माझे स्वामी अनंत कोटी ब्रह्मांडाचे महाराज आहे. मी त्यांचा बाळ आहे. त्यांनी मला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे अभय वचन दिलं आहे. हे मना, तू कितीही नकारात्मक बडबड कर, पण मी संकटासमोर गुडघे टेकणार नाही. हृदयात अनन्य भक्तीचे भाव, अटूट अभेद श्रद्धेचा भाव ठेवू आणि आपलं प्रामाणिक कर्म करत राहणार, त्या संकटांना गुडघे टेकण्यास भाग पाडणार. कारण मी स्वामींचा बाळ आहे आणि स्वामी माझी आई आहे. ही समज जर तुम्ही एकदा दृढ केली तर निश्चितच स्वामी तुमचा हात कधीच सोडणार नाही.
बाळा, या ब्रह्मांडात अशी कोणतीही वस्तू किंवा गोष्ट नाही जी आम्ही तुला देऊ शकत नाही. असं कोणतंही संकट नाही जे आम्ही थांबवू शकत नाही. असं कोणतंही वादळ नाही जे आम्ही शमवू शकत नाही. पण तुझ्या चित्ती इतकी भक्ती, इतका विश्वास निर्माण कर की ते सर्व तू पेलू शकशील, संकटांसमोर निर्धास्तपणे उभा राहू शकशील, वादळात निर्भीडपणे शिरू शकशील. भलेही मग तुला चालता येत नसेल तर पळायला शिकवू, बोलता येत नसेल तर गर्जना करायला शिकवू, पंख उघडता येत नसतील तर दिव्य भरारी घ्यायला शिकवू, दृष्टी नसेल तर कोटी सूर्य पाहण्याचे सामर्थ्य देऊ. पण फक्त तुझा विश्वास दृढ पाहिजे. तुझ्या आयुष्यात प्रत्येक अशक्य गोष्टही शक्य होईल, पण तेव्हा जेव्हा तुझा विश्वास कणभरही नाही डोलला पाहिजे. आयुष्यात कोणतीही गोष्ट मागण्याऐवजी स्वामींकडे एक वचन मागायचं आहे. निश्चितच त्या वचनानंतर तुमचं आयुष्य चमत्कारिकरित्या बदलेल. स्वामी, मी मागत राहीन, तुम्ही देत राहा, पण शेवटचं एक वचन द्या ना, तुम्ही कधीही सोडणार नाही या बाळाचा हात आणि कधीही काढणार नाही डोक्यावरचा हात. हे वचन एकदा जर तुम्ही स्वामीकडून घेतलं तर तुमच्या आयुष्यात त्यानंतर जे बदल घडतील ते खूप अप्रतिम असतील. बाळांनो, ओठातून निघणारी नव्हे तर हृदयातून निघणारी पुकार माझ्यापर्यंत पोहोचते. म्हणून तळमळीने मला हाक मारा. तुमच्या प्रार्थनेच्या प्रत्येक शब्दाला व्याकुळतेने, तळमळीच्या भावनेने बळ द्या. बघा, त्यानंतर तुमचा प्रत्येक शब्द कसा प्रकट होतो, कशा पद्धतीने तुमच्या इच्छा मी पूर्ण करतो. तुम्ही कोणालाही पूजा करा, सर्व माझीच रूपे आहेत. तुम्ही कोणालाही भक्ती करा, ती मलाच मिळणार आहे. जशा सर्व नद्या एका सागराला मिळतात, तशा फक्त स्वरूप आणि नाम वेगळं आहे, तत्व एकच आहे. जिथे हात जोडले तिथे मूर्ती माझी असेल. ज्याची कीर्ती गाल ती कीर्ती माझी असेल. आणि जिथे डोकं ठेवाल ते चरणही माझेच असतील. आपल्या मुखात नित्य स्वामी नाम ठेवून तद्याहावर चित्त स्थिर ठेवायचं आहे. आणि स्वामी सत्य माझा विकास करत आहे, स्वामी मला मार्गदर्शन करत आहे, हा अटूट अभेद विश्वास ठेवून स्वामी संकेताप्रमाणे प्रामाणिक कर्म करायचं आहे. बघा, यश निश्चित मिळेल. चमत्कार अगदी शेवटच्या क्षणीही होऊ शकतो. मग संकट कितीही मोठं असू द्या, फक्त आपण आपले प्रयत्न आणि देवावरचा विश्वास कायम ठेवायचा. श्री स्वामी समर्थ. तुमच्यावर स्वामी कृपा कायम असावी ही स्वामी चरणी प्रार्थना.
जर मार्गदर्शन मिळालं, मनातल्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. श्री स्वामी समर्थशी कमेंट करा, तुमचं कल्याणच होईल. मी सर्वत्र आहे. मी चराचर व्यापून आहे. मीच वारा आहे, मीच पाणी आहे, आकाशातही मीच आहे. पक्ष्यांच्या कंठातून निघणाऱ्या शिळेतही मीच आहे. गाणगापुरातही मीच आहे, ध्रुवावर, कैलासावर आणि गरुडावरही मीच आहे. मी कुठेही गेलेलो नाही, मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. लक्षात ठेवा, स्वामी भक्तीने फक्त आपलाच उद्धार होत नाही, तर आपल्या अनेक पिढ्यांचा उद्धार होतो. जीवनात काही संकट असेल व दुःख असेल तर निश्चित या घटनेला निमित्त करून स्वामी आपल्याला नक्कीच काहीतरी शिकवण देत आहेत आणि आपल्यातील निष्ठा नावाचा गुण अजून बलवान करत आहे. ही समज दृढ करायची आहे. आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे ह्या स्वामी वाणीवर विश्वास ठेवा. त्या संकटाला सामना करा, त्यांना पराभूत करा आणि स्वामींना अपेक्षित आनंदित जीवनाची अभिव्यक्ती करा. लक्षात ठेवा, तुमचं पूर्वजन्माची अर्धवट राहिलेली सेवा या जन्मात पूर्ण करण्याची स्वामींनी संधी दिली आहे. वेळ वाया न घालवता कार्यास सिद्धीस न्या. स्वामी नाम ओठावर असावं, जेणेकरून स्वामी समर्थ नामाचा महिमा काय काय वेळेवर सुद्धा विजय मिळवून देतो. एवढा प्रचंड अनुभव श्री स्वामी समर्थ मंत्रात आहे. स्वामींच्या इच्छेत इच्छा मिळवून राहावं इतकंच स्वामींना अपेक्षित आहे. स्वामींबद्दलची तळमळ आपल्याला स्वामी जवळ नेते. मग एकटे पडते तेव्हा फक्त स्वामी त्याला धीर देतात, त्यांनाच मनाचे भाव कळतात. या कलियुगात तात्काळ तारणारे श्री स्वामी समर्थ हेच तर गुरु आहे. स्वामीच आपल्याच्या ब्रह्मांडाचे चालक, मालक, पालक, सर्वस्व आहेत. लक्षात ठेवा, स्वामी कृपा सत होत असते. स्वामी कृपेला कधीही विलंब झालेला नसतो. आपण सर्व कृपेच्या स्रोतासोबत अखंड जोडलेले आहोत आणि ती कृपा आपल्यापर्यंत आपल्या आजूबाजूच्या लोकांच्या माध्यमातून सतत पोहोचत असते. आपले प्रामाणिक कर्म करत असताना मात्र हे भान ठेवायचं आहे की आपले अंतर्मन एकमेकांसोबत जोडलेले आहे आणि हे भान ठेवून प्रत्येकासोबत प्रेमाचे, विश्वासाचे, आनंदाचे, शांतीचे, कृतज्ञतेचे नाते जोडायचं आहे. हीच स्वामी सेवा मानली जाते. बाळांनो, मी शरीराने जरी तुम्हाला दिसत नसलो तरी मी सदैव तुमच्या पाठीशी राहीन आणि सदैव तुमचे रक्षण करीन. हा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे.
जेवढं तुम्ही जप कराल तेवढं स्वामी तुम्हाला जपतील. जेवढं तुम्ही स्वामी चरित्र, गुरुचरित्र वाचाल तेवढं जास्त स्वामी आपल्याला वाचतील. जेवढी आपण स्वामींची सेवा करणार तेवढं स्वामी आपल्याला मेवा देणार. आपण स्वामींना जेवढ्या आवडीने सेवा कराल तेवढ्याच आवडीने ते आपल्याला देखील देतील. आपलं कर्म प्रामाणिक असेल, आपले कष्ट प्रामाणिक असतील तर त्याचं पुण्य कधीच वाया जात नाही. कारण त्याचं फळ देणारे स्वतः स्वामीच आहेत आणि योग्य वेळी आपल्याला हक्काचे फळ स्वामी नक्की देतात. लक्षात ठेवा, ही सृष्टी स्वामींची आहे. स्वामींना ही सृष्टी अजून सुंदर करायची आहे. या पृथ्वीवरील मानवाचे जीवन सोपे, सुटसुटीत करायचे आहे. स्वामी भक्त हो आणि ह्या स्वामी हुकुमाचे पालन करण्यासाठी संसाराच्या महापुरात उडी घेतली आहे. ह्या पृथ्वीवर आलो आहोत, आपण स्वामींचे कार्य करण्यासाठी पृथ्वीवर आलो आहोत हे लक्षात ठेवायचं आहे. आपलं लक्ष ध्येयावर ठेवून आपले वैचारिक, भावनिक आणि प्रत्यक्ष कृतीद्वारे असलेले कर्म अखंड करून स्वामी महाराजा नक्कीच आपल्या सेवेचं फळ योग्य वेळी देणार हा दृढ विश्वास मनात ठेवून आपल्या कर्मावर निरंतर ठेवायचं आहे. ठरवलेलं ध्येय साध्य करून स्वामींना अपेक्षित आनंदी जीवनाची अभिव्यक्ती करायची आहे. श्री स्वामी समर्थ. तुमच्यावर स्वामी कृपा कायम असावी. जिथे स्वामी पाय ठेवतात तिथे नेऊ नका. स्वयंभक्त प्रारब्ध घडवी ही माय, मला आज तुला काहीतरी सांगावंसं वाटतंय. तू मला तुझ्या देव्हायात अनंतर ठेवलं, पण तू तुझ्या विश्वात मग्न आहेस. औपचारिकता म्हणून दिवा मात्र लावतोस, पण मनापासून माझा झालाच नाहीस. मला नेहमी वाटतं तू स्वतःहून यावं, माझ्यासमोर बसावं. म्हणून मी रोज आतुरतेने तुझी वाट पाहतो. एक लक्षात घे, ज्यावेळी मी एखाद्याचा हात पकडतो ना, तर तो हात आयुष्यभर सोडत नाही. मी नेहमी त्याच्या सोबत असतो. काही वेळा आयुष्यात तुला एखादी गोष्ट हवी असते, पण मी तुला ती देत नाही, त्यामुळे तू दुःखी होतोस. पुढे काय होणार आहे हे तुला माहीत नसतं, पण मला सगळं दिसत असतं. त्यामुळे पुढे जाऊन तुला त्रास होण्यापेक्षा आत्ताच ती गोष्ट नाकारतो. तुझ्यासाठी जे योग्य आहे तेच तुला देणार. त्यामुळे आत्ताच थोडा त्रास सहन कर आणि आहे त्यात समाधानी रहा. अडचणी येत आहेत किंवा अडचणीतून बाहेर पडता येत नाही म्हणून गुरु बदलू नका.
गुरुने सांगितलेल्या मार्गावर चला. बाळा, संसारात अपेक्षा, इच्छा, स्वप्नही आलीच, पण एखाद्या गोष्टीवर अडून राहणं हे कितपत योग्य आहे? कारण आपल्या पुढच्या सुखाला आपण मुकत असतो. जे समोर आहे त्याचा आधी आनंद घ्यावा. बाकी तुमच्या अपेक्षा, इच्छा पूर्ण करायला मी बसलोच आहे. चुकीच्या बाजूला उभं राहण्यापेक्षा एकटं उभं राहणं केव्हाही चांगलं असतं. आयुष्यात सर्व काही ठरलेलं असतं, विधिलिखित मांडलेलं असतं. जर तुमची परिस्थिती खूप वाईट सुरू झाली आहे तर समजा की तुमचा चांगला काळ आता खूप जवळ आला आहे. कारण परिस्थिती आपल्याला खूप काही शिकवते, जगायचं कसं हे सुद्धा परिस्थितीत शिकवते. बाळा, आत्तापर्यंत तू जो संयम ठेवलास त्याचं गोड फळ तुला आयुष्यभर चाखायला मिळणार आहे. तुझ्या संसारावर ओढावलेल्या संकटातही तू माझं नामस्मरण प्रामाणिकपणे चालू ठेवलं. तू माझ्यावर कठोर परीक्षेत पास झालास. येथून पुढे जे जे तुला हवं आहे ते ते मी तुला देणार. काळजी करू नकोस. तुझा संसार येथून पुढे सुखाचाच होणार आहे. जिथे मी स्वतः हस्तक्षेप करतो तिथे सर्व काही छानच होतं. विश्वास ठेव आणि तुझं आमच्यासोबत असणं हे तुझ्या मर्जीवर नाही तर आमच्या मर्जीवर अवलंबून आहे. जर तुम्ही पाहिलेलं स्वप्न पूर्ण होत नसेल तर एकदा तुमच्या कामाची पद्धत बदलून बघा. यश निश्चित मिळेल. कधीही खोट्या भ्रमात जगण्यापेक्षा वास्तवाचे चटके बसलेले चांगले असतात. निदान पुढे जाऊन आयुष्याची राख रांगोळी तरी निश्चित होत नाही. चिंतामुक्त हो, हा काय तुझा पहिला किंवा अंत जन्म नाही. तुझ्या सर्व इच्छा आणि आकांक्षा मी पूर्ण करणार आहे. आयुष्य म्हणजे काही स्पर्धा नाही. इथे प्रत्येकाला त्याच्या त्याच्या कर्माचं फळ हे मिळणारच आहे. तुझ्या हाती विचार करण्याने कोणाचंच प्रारब्ध बदलणार नाही. जे ज्याचं कर्म आहे ते त्याला भोगावंच लागणार आहे. बाळा, आयुष्याच्या वाटेवरचा प्रवास हा कधीच ठरवून होत नाही. जशी वळणं येतील तसं तुला बळावच लागेल. श्री स्वामी समर्थ. जर तुझा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब कर आणि एक लाईक करायला विसरू नकोस. लक्षात ठेव, तुझं एक लाईक प्रेरणा देतं आणखीन swami sandesh बनवण्यासाठी.
जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय सैन्य भक्त प्रारब्ध घडवी हिमाय. तुम्ही जर आपले चॅनेल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, कारण तुमच्या एका सपोर्टमुळे ती व्यक्ती नकारात्मक गोष्टींपासून सकारात्मक गोष्टींचा विचार करायला शिकेल आणि त्यांचं आयुष्य बदलण्यास मदत होईल. आणि स्वामी नेहमी सांगतात की इतरांना मदत करण्यासारखी दुसरी कुठलीही सेवा नाही. तुमच्याकडून ही सेवा नक्कीच घडेल अशी मला आशा आहे. आणि न चुकता शेअर करा.